नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात मागील दोन दिवसांपासून जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. काही ठिकाणी नद्या नाले ओसंडून वाहत आहेत, तर इतर भागात ढगाळ हवामानासह हलका पाऊस हजेरी लावत आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. आज रायगड, ठाणे, मुंबई तसेच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर रत्नागिरी, पालघर, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्टही हवामान विभागाने दिला. तर विदर्भातील आणि मराठवाड्यातील इतर जिल्हे, खानदेशात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. उद्या संपूर्ण कोकणात आणि घाटमाथ्यावर तसेच विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोमवारी आणि मंगळवारी कोकणातील सर्व जिल्हे तसेच घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहणार आहे. विदर्भात सोमवारी काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भात मंगळवारी पाऊस उघडीप देणार आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी दोन्ही दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.